नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पालकाची गोळा किंवा पातळ भाजी आपण नेहमीच खातो, पारंपरिक पद्धतीने ती नेहमीच केली जाते, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने पातळ भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग करूया गुनगुना पालक. त्यासाठी लागणारं साहित्य असं: पालकाची पानं अर्धी जुडी, मध्यम कांदा आणि टोमॅटो प्रत्येकी दोन, छिलक्याची मूगडाळ अर्धा कप, रिफाईंड तेल चार टेबलस्पून, जिरं एक टेबलस्पून, हळद आणि हिंग प्रत्येकी एक टीस्पून आणि कढीपत्त्याची पानं दहा ते बारा, एक उकडलेला बटाटा, गरम मसाला अर्धा टेबलस्पून, बटर, तांबडं तिखट आणि बारीक मीठ प्रत्येकी एक टेबलस्पून आणि सोललेल्या लसूण पाकळ्या दहा ते बारा. गुनगुना पालक करण्यासाठी आपण येथे अर्धा कप छिलक्याची मूगडाळ घेतलेली असून ती व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. ही डाळ आपण स्वच्छ पाण्याने पण हलक्या हाताने धुवून घेऊयात. डाळ अतिशय पौष्टिक आहे. जर चोळून चोळून धुतली तर सगळे छिलके म्हणजे सालपटं निघून जातात आणि त्यातली पौष्टिकता कमी होते. म्हणून ही डाळ आपल्याला हलक्या हाताने अगदी धुवायची आहे आणि एकदाच धुवायची आहे. डाळ धुतलेलं जे पाणी असतं ना ते नेहमी काढून टाकायचं आणि झाडांना टाकायचं. पाणी काढत असताना भांड्यावर असा हात ठेवायचा म्हणजे सालपटं पुन्हा हातात येतात आणि डाळीतली पौष्टिकता कमी होत नाही. धुतलेल्या डाळीमध्ये जेवढी डाळ घेतली होती तेवढंच पाणी घालायचं आणि डाळ अर्धा तास भिजत ठेवायची आहे. अर्धा तास डाळ भिजेपर्यंत आपण इथे पुढची तयारी केली. इथे आपण पालकाची अर्धी जुडी स्वच्छ धुवून आणि चिरून ठेवलेली आहे. लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या क्रश करून ठेवलेल्या आहेत. दोन टोमॅटो घेऊन त्याचे मध्यम साईजचे काप केलेले आहेत आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपलं सगळं प्रिपरेशन झालेलं आहे. अर्धा तासामध्ये एकीकडे डाळही व्यवस्थित भिजलेली आहे. चला तर मग आता आपण गुनगुना पालक करायला सुरुवात करूयात. गुनगुना पालक करण्यासाठी सर्वप्रथम गॅसवर एक प्रेशर पॅन तापत ठेवूयात. तापलेल्या पॅनमध्ये दोन टेबलस्पून रिफाईंड तेल घालत आहोत. पॅन तापलेला असला ना की तेल तापायला वेळ लागत नाही. तापलेल्या तेलामध्ये घालूयात अर्धा टेबलस्पून जिरं. जिरं तडतडायला लागलं की लगेचच आपल्याला एक बाऊल बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. छान परतून घेऊयात. साधारण मिनिटभर हलवलं की कांद्याचा रंग जरा गुलाबीसर होतो.
कांद्यातला अर्क आणि स्वाद दोन्ही त्या फोडणीमध्ये उतरायला हवा. आता मध्यम साईजचे जे आपण टोमॅटो चिरलेले होते ते सगळे आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा परतायचं आहे. टोमॅटोला किंचित पाणी सुटून लालसर रंग दिसायला हवा एवढं परतायचं आहे. त्याची काही आपण ग्रेव्ही वगैरे करणार नाही आहोत. साधारण शिजत आले की रंग बदलतो. आपण स्पॅच्युलाने त्याला थोडं थोडं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा रंग अजून चांगला होतो. एक मिनिट सलग परतून झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा तास भिजवलेली छिलक्याची मूगडाळ. डाळ थोडी हलवून घेऊयात. ती काही खूप परतली नाही तरी चालते, कारण आपल्याला ती शिजवायचीच आहे. आता आपण जो पालक धुवून चिरलेला होता तो सगळा आपण त्याच्यामध्ये ॲड करतोय. तुमच्या असं लक्षात येत असेल की प्रत्येक घटक फोडणीत घातल्यावरती आपण छान परतून घेत आहोत.
त्याचप्रमाणे.
पालकही आता आपण परतत आहोत. पालक परतत असतानाच तो व्यवस्थित श्रिंक होतो आणि तो कमी झाला की मगच आपण त्या शिजायला ठेवणार आहोत. कांदा, टोमॅटो, डाळ आणि पालक एकमेकांमध्ये चांगले मिक्स व्हायला हवेत. पालक व्यवस्थित श्रिंक झालेला तुम्हाला दिसत असेल. आता त्यामध्ये आपण ॲड करूयात अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद आणि एक टेबलस्पून तांबडं तिखट. आता हे सगळं पुन्हा हलवायचं, म्हणजे हळद, तांबडं तिखट, हिंग हे सगळं त्या पालकाच्या भाजीमध्ये मिक्स होईल. आता त्यामध्ये भांडभर पाणी घालूयात, म्हणजे त्यांना व्यवस्थित शिजायला मदत होईल. सगळे इन्ग्रेडियंट्स घालून झालेले आहेत. आता कुकरचं झाकण लावूयात आणि छान पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊयात. शिट्ट्या झाल्यानंतर वाफ मुरल्यावरती झाकण काढायचं आणि पाहायचं. तुम्ही पाहत असाल पालकाबरोबर डाळही छान उकडवली गेलेली आहे. एकमेकांमध्ये एकजीव झालेले पालक आणि डाळ आपण रवीने छान घोटून घेणार आहोत, म्हणजे ते अजून मऊसूत आणि सरसरीत व्हायला मदत होईल. आपण एक बटाटा इथं उकडवलेला होता, तो बटाटा आता आपण बोटाने फोडून त्याच्यामध्ये घालणार आहोत. फोडलेला बटाटा आता आपण स्मॅशरने भाजीमध्ये एकजीव करून घेऊयात. चांगला घोटून घोटून घ्यायचा, म्हणजे तो भाजीमध्ये छान एकजीव होतो. ते दाटसरही व्हायला मदत होते भाजी आणि सरसरीत व्हायलाही मदत होते. पातळ फुळूक पाणी होत नाही. आता घोटलेल्या भाजीमध्ये आपल्याला भांडं दीड भांडं चांगलं गरम पाणी घालायचं आहे आणि थोडं सरसरीत करून घ्यायचं आहे. त्याला एखादी उकळी आली की पालक छान गुनगुना झालेला दिसेल.
भाजीमध्ये आता आपण एक टेबलस्पून मीठ घालूयात, अर्धा टेबलस्पून गरम मसाला घालूयात आणि हलवून त्याला चांगली उकळी यायला ठेवूयात. गुनगुना पालकला उकळी येईपर्यंत गॅसवर तडका पात्र तापत ठेवलं आहे. त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून रिफाईंड तेल घालूयात. तापलेल्या तेलामध्ये अर्धा टेबलस्पून आपल्याला जिरं घालायचं आहे आणि जिरं तडतडत आलं की लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे जिरं जळत नाही. जिरं पूर्ण तडतडलं की मगच तडक्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता छान कुरकुरीत झाला पाहिजे. कढीपत्ता छान तळला गेला आणि कुरकुरीत झाला की आपल्याला क्रश केलेला लसूण त्याच्यामध्ये घालायचा आहे. लसूण छान तळला जातो. गॅस बंद असला तरी तेल तापलेलं असल्यामुळे लसणाचा सगळा अर्क त्या तडक्यामध्ये उतरतो. लसूण आपण स्वादासाठी घालतोय, त्यामुळे तो तांबूसर लालसर असा नाही झाला तरी चालेल. आणि आता फायनली त्याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पून हिंग घातला की आपला सगळा तडका तयार झालेला आहे. इकडे आपल्या भाजीला उकळी येऊन पालक छान गुनगुना झालेला आहे. तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी दिसतच असेल, फार जाडसर दाटसर नाही आणि फार पातळही नाही. तयार झालेला तडका आपण आता त्या भाजीमध्ये सगळा घालणार आहोत आणि भाजी हलवून घेणार आहोत. तडक्यातला सगळा जो लसणाचा अर्क जो आहे तो सगळा त्या गुनगुना पालकमध्ये उतरेल आणि पालकाला एक वेगळा स्वाद येईल. एक टेबलस्पून बटर त्याच्यामध्ये घालायचं आणि प्रेशर पॅनला लगेचच झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. झाकण ठेवल्यावर बटर आणि लसणाच्या तडक्याचा खमंग वास भाजीला सगळीकडे लागतो आणि भाजी अगदी यम्मी आणि टेस्टी लागते. माझी आजची पारंपरिक न होता वेगळी केलेली पालकाची जर भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.